aurangzeb आणि अफजल खान हे स्वराज्याचे मुख्य शत्रू होते. हे दोघेही ज्याप्रमाणे स्वराज्याचे शत्रू होते, त्याचप्रमाणे हे एकमेकांचे सुद्धा शत्रू होते. एका युद्धाच्या प्रसंगादरम्यान हे एकमेकांना भिडले सुद्धा होते. शहाजहांनी शहजादा औरंगजेबाला दख्खनचा सुभेदार बनवले होते. त्याच वेळेस aurangzeb दख्खनच्या मोहिमेवर आला असताना 1657च्या दरम्यान आपल्यासोबत तो मोठी फौज घेऊन आला होता. बादशहा शहाजहानने सांगितल्याप्रमाणे विजापूरच्या आदिलशाहीमध्ये औरंगजेबाने मोठा धुमाकूळ घातला होता. एकदा आदिलशहाच्या सैन्याने अडचणीच्या प्रदेशात मुघल सेनेला घेरलं आणि यावेळी अफजल खानाने मोठा पराक्रम गाजवला. त्या दरम्यान बरीच अशी मुघल सैन्य त्याने कापून काढली. आपल्या फौजेवर झालेल्या भयानक हल्ल्यामुळे शहजादा aurangzeb अचानक अडचणीत सापडला. त्यावेळेस लवकरच मुघल फौज शरणागती पत्करेल आणि aurangzeb कैद होईल किंवा मारल्या जाईल अशी परिस्थिती निर्माण झाली होती. औरंगजेबाच्या या पराभवाने अफजल खान भलताच खुश झाला होता. कधी एकदाचा औरंगजेबाला कैद करून बादशहासमोर पेश करतो असं त्याला झालं होतं.